संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या अंबिका माता यात्रा उत्सवाची आज महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या हग- कुस्त्यांनी तसेच महाराष्ट्रात लोकप्रिय असणाऱ्या अंजली नाशिककर यांच्या लोकनाट्य तमाशाने आज अंबिका माता यात्रा उत्सवाची मोठ्या उत्साहात सांगता झाली. संपूर्ण यात्रा कालावधीमध्ये संपूर्ण ग्रामस्थ तसेच संपूर्ण भाविक भक्तांनी अतिशय चांगल्या अशा प्रकारे यात्रा करण्यासाठी सहयोग दिला. त्याबद्दल अंबिका माता देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत गणोरे, संपूर्ण ग्रामस्थ गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव ग्रामस्थांचे सर्वांच्या वती सर्वांचे अंबिका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
आणि जी कुस्ती लावणी असेल तिला यानंतर आमच्या गावातील माजी पैलवान कैलासवासी सावळराम पाटील दातीर यांच्या स्मरणार्थ तीन हजार एक रुपयाची कुस्ती खेळवली जाईल आणि या ठिकाणी यानंतर कैलासवासी सावळराम पंढरीनाथ दातीर यांच्या स्मरणार्थ तीन हजार एक रुपयाची कुस्ती संतोष दातीर यांच्यातर्फे खेळवण्यात येईल. बरोबर संतोष, शेवटची कुस्ती तीन हजार एक रुपयावर खेळवण्यात येईल. ही एकवीसशे रुपयाची कुस्ती आहे.
मुंबईवाली, माझं नाव चमेली, तुमच्या समोर कधी आली.
इंद्राची ती धुंद अप्सरा, पदर मांडतो अप्सरा.